आपला शेतकरी पुत्र शिवाजी पुन्हा आपल्या कृषी सल्ला या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अद्रक पिकांवरती येणाऱ्या विविध बुरशीचा प्रादुर्भाव कसा कमी करावा याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात अगोदर आपल्या चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर येईल. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आज मी आलेलो आहे माझ्या स्वतःच्या अद्रक या प्लॉटवरती. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये गेल्या दहा ते बारा दिवसांपासून पाऊस पडत आहेत व या पाऊस पाऊस पडल्यामुळे अद्रक या पिकांवरती विविध बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत आहेत. शेतकरी मित्रांनो, हा या प्लॉटवरती काही काही ठिकाणी दोन ते तीन ठिकाणी हा इथं बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला बुरशीचा प्रादुर्भाव हा कसा ओळखायचा याबद्दल सविस्तर सांगतो. शेतकरी मित्रांनो, हे बघा, हा अद्रकीचा स्टंप आहे. हा स्टंप पूर्ण पूर्णपणे पिवळा झालेला आहे. जर शेतकरी मित्रांनो हा स्टंप जर आपण उपटला तर अद्रकीचं जे खांड आहेत, जे रायझोम आहेत, ते रायझोम आपल्याला पूर्ण इथं सडलेलं दिसत आहेत आणि त्यामुळे इथं हे जो स्टंप आहेत या स्टंपची वाढसुद्धा खो इथं थांबलेली आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, त्या खांडामध्ये सुद्धा काही काही आळ्या आपल्याला इथं दिसत आहेत. तर हा या इथं या बुरशीना बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी झालेला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथली बुरशी ही हेल्दी झाडावरती जाऊ नये, हे हेल्दी अद्रकवरती जाऊ नये यासाठी आपल्याला वेळेवर वेळेवर नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक सांगणार आहेत. तर हे तीन कीटकनाशक, हे दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक हे तुम्ही तुमच्या प्लॉटवरती ड्रिचिंगद्वारे सोडायचे आहे, जेणेकरून हे झालेलं जो स्टंप आहेत हा इतर हेल्दी झाडांना होऊ नये व ही बुरशी बुरशी ही तिथल्या तिथं थांबल्या जावी यासाठी हे ती दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक वापरणं खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. नाहीतर वेळेवर वेळेत आपण जर या बुरशीचा प्रादुर्भाव कमी केला नाही तर आपला अख्खाचा अख्खा प्लॉट हा इथं बसू शकतो शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी एक टाटा कंपनीचं एक बुरशीनाशक ते म्हणजे metalaxyl thirty five W S या फॉर्ममध्ये हे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, ते तुम्हाला इथं वापरायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, धनुका कंपनीचं कासुबी या नावानं हे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. ते जीवाणूनाशक तसेच बुरशीनाशक हे दोन कॉम्बिनेशनमध्ये उपलब्ध आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये जर आपण पिवळा स्टंप जर उपटला तर काही काही ठिकाणी हे कंद कंदकूस तसेच त्या कंदामध्ये आळीचा प्रादुर्भाव दिसून येते. त्यासाठी आपल्याला एक स्ट्रॉंग कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासोबत तुम्ही कार्टॉप नावाचं कीटकनाशक तुम्ही तिथे वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, साधारण एकरी जर तुम्हाला वापरायचं झालं, हा माझा एक एकरचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटवरती मला हे तीन कॉम्बिनेशनमध्ये ड्रिचिंगद्वारे सोडायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा मी टाटा कंपनीचं मेटॅलॅक्झिल थर्टी फाईव्ह डब्ल्यू एस या फॉर्ममध्ये मला पाचशे ग्रॅम हे मेटॅलॅक्झिल थर्टी फाईव्ह घ्यायचं आहेत, तसेच कासुबी पाचशे एम एलमध्ये मला घ्यायचं आहेत, तसेच कार्टाप हे कीटकनाशक दोनशे पन्नास ग्रॅममध्ये मला घेऊन दोनशे लिटर पा पाण्यामध्ये ते मिसळून मला या पूर्ण प्लॉटवरती सोडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी हा प्रयोग केलेला आहे आणि ह्या ह्यो प्रयोग केल्यामुळं हा माझी जी सड आहेत ती सड तिथल्या तिथं थांबलेली आहेत, दुसऱ्या हेल्दी झाडांना याचा प्रादुर्भाव हा झालेला नाही येते. ही बुरशी तिथल्या तिथं थांबल्यामुळे माझा माझ्या दुसऱ्या झाडाला याचा प्रादुर्भाव झालेला नाही येते. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जर तुमच्या प्लॉटवरती जरा सुद्धा हे असे सिम्पटम्स हे जर आढळून येत असेल तर याचं वेळेत नियोजन करणं खूप गरजेचं आहे. जर थोडीही निष्काळजीपणा जर आपल्या हातून घडला तर हा पूर्णचा पूर्ण प्लॉट बसण्याची दाट शक्यता आहे. कारण शेतकरी मित्रांनो, सध्या ह्युमिड कंडिशन आहेत, पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे ही बुरशीचा जे स्प्रेडिंग आहे त्याला फेवरेबल कंडिशन मिळाल्यामुळे आप मिळाल्यामुळे ही बुरशी ही खूप वेगाने पसरू शकते व आपला प्लॉट हा जाग्यावर बसू शकतो. त्यामुळे वेळेवर नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे तीन जे तुम्हाला दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक सांगितले ते तुम्हाला तुमच्या प्लॉटवरती ज्या प्रमाणामध्ये सांगितले त्या प्रमाणामध्ये सोडायचे आहेत आणि पूर्ण पूर्ण याचा रिझल्ट हा दहा ते पंधरा दिवसासाठी तुमची बुरशी ही कंट्रोलमध्ये येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, हे तीन घटक असलेले जे काही बुरशीनाशक आहेत ते तुम्हाला प्लॉटद्वारे सोडायचे आहेत. <coughs> हे सोडल्यानंतर ड्रिचिंगद्वारे ते तुम्हाला तिथं सोडायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, जर शेतकरी मित्रांनो हे तुम्ही सोडले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा नक्की होणार आहे. खूप साऱ्या दिवस, एक ते दोन महिने हे तर मी सांगत नाही, परंतु पंधरा ते वीस दिवसासाठी याचा उत्तम रिझल्ट तुम्हाला येणार आहे. जर शेतकरी मित्रांनो हे सोडल्यानंतर जर तुम्हाला याचा फायदा झाला तर नक्की आपल्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे की याचा रिझल्ट आला काही नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा.